नाही, मी शेगावरून म्हणजे शेगावमधलीच आहे. मला 7-8 वर्ष झाले खूप कंबरचा त्रास व्हायचा. तर 2018मध्ये 31 ऑक्टोंबरला मला समजलं की माझ्या कमरेत L3 आणि L4-5 तिन्ही ठिकाणी म्हणजे 50% माझे मणके सरकलेले आहेत. कारण ट्विन्स मुली झाल्या 2008मध्ये, तेव्हापासून डॉक्टर म्हणजे मी त्रास सहन करत गेले 10-11 वर्ष. मग त्रास वाढत वाढत गेला. नंतर ती 4-5 डॉक्टरांकडे अकोल्यालाही गेली. तेव्हा शिंदे सरांनी सुचवलं की नाही, ऑपरेशन हे तुम्हाला एमर्जन्सी करावंच लागेल, कारण त्यांना खूप त्रास आहे. दिवाळी अशी जवळच आलेली होती, पण हो करू करू. मग सोनवणे सरांनाही भेटलो, तर त्यांनी ऑपरेशनच सांगितलं. मग असं करत हे 5 डॉक्टर फिरून आल्यावर आम्ही पुण्याला गेलो संचेती सरांकडे. ते म्हणत नाही, करावंच लागेल. मग एक राजेश पारसनीस म्हणून डॉक्टर आहेत तिथं स्पाईन स्पेशल, त्यांच्याजवळ भेटल्यानंतर आम्ही फायनल डिसिजन घेतला की नाही, आता ऑपरेशन करायचं. त्यांच्या असिस्टंटशी बोललो आम्ही 1.5 तास. तर पूर्ण म्हणजे सर्व फायनल झालं की आता पैसे भरायचे आणि ॲडमिट व्हायचं. शनिवार रविवार आला होता. म्हटलं चला एकदा 1-2 नातेवाईक वगैरे आहेत तिथं भेटून येऊ आणि नंतर ऑपरेशनसाठी आपण ॲडमिट होऊन जाऊ. पण तिकडे गेली, तिकडे माझ्या मैत्रिणीचा कॉल आला की नाही, इथं शिबिर चालू आहे 2018चं, 14 डिसेंबर ते 20 डिसेंबर डॉक्टर गोपाल शास्त्रींचं, ते तू कर. तर ती बोलल्यानंतर मी म्हणजे ती अपॉइंटमेंट माझी 8 दिवस अशी ढकलत ढकलतच गेली. मला असं वाटते की तो एक काहीतरी भगवंताचा मला म्हणजे असा एक अनुभव आहे की ते दुखणं तेव्हा आलं, पण आता मला असं 1 टक्काही त्रास नाही, म्हणजे काहीच नाही अजिबात. तर तेव्हा मी घरी आल्यानंतर मग शिबिरमध्ये गेली, तिचे वडील वगैरे ते माझ्या घरी आले, खूप 1-1.5 तास बोलले. हे म्हणे असं काही नसते, झाडपाल्याचे पत्त्याचे ज्यूस घेऊन तू कुठं चांगली व्हायला लागली, दवाखाने बंद होतील अशाने. तर मी त्या दिवशी गेली नाही. मग माझ्या हाती 6वा आणि 7वा दिवस लागला. तर तेव्हा खत्री सर तिथंच होते. म्हणे काय तुझी मैत्रीण देवासारखी वाट पाहून राहिली आणि तू आली नाही. म्हटलं नाही सर, आताच आली मी. मग तेवढा एक दिवस मी पूर्ण केला, मला थोडासा फरकही पडला. म्हणजे त्या दिवशी मला म्हणजे थायरॉईड आहे आधी, पण मी ते किरकोळ समजायची की नाही एवढं काही नाही. आणि स्टोन इन्फेक्शन तिथून नाही तर युरिन इन्फेक्शन, स्टोनचाही त्रास भरपूर होता. बरेचसे असं एक एक दुखणं होतं. पण मग तिथं गेल्यानंतर आधी गाजर आणि बीटचा ज्यूस दिला त्यांनी हिवाळ्याचा, बर्फ वगैरे टाकून. मी म्हटलं बाई हे घेत नाही, माझा थ्रोटचं इन्फेक्शन जाणवते, मग माझा घसा बसते, मी घेत नाही. ते म्हणे घे, न घाबरता तू घे, काहीच होत नाही. मग मी 2-2.5 तास घेत म्हणजे 2-2.5 ग्लास घेतला, पण त्रास मला झालाच नाही. मग तेव्हापासून मी जुळली. मग जुळल्यानंतर आणखी एक म्हणजे मला अकोल्याचं करायचं होतं 6 जानेवारीचं 2019ला. तर आमच्या इथचे साडोळे दादा आहेत, ते म्हणा नाही सर करू द्या, त्यांना जाऊ द्या, खूप फरक आहे, मलाही आराम आहे, तर ताईला जाऊ द्या.